राज्य परिवहन महामंडळाच्या बसने मुंबईहून नाशिककडे आपल्या आत्या भावाच्या लग्नानिमित्ताने येत असलेल्या प्रवासी महिलेच्या बॅगेतून तब्बल सहा लाखांचे सोन्याचे दागिने चोरल्याची घटना घडली असून या प्रकरणी सातपूर पोलीस ठाणे येथे अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ममता मनोज पाटील, पाचशे एक, पाचवा मजला, श्री सद्गुरू अपार्टमेंट, वेस्ट डोंबिवली, तालुका जिल्हा ठाणे ही महिला दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी आपल्या मुलासह आत्या भावाच्या लग्नाकरता डोंबिवली इथून लोकलने प्रवास करून कसारा येथे आल्या होत्या. त्यानंतर कसारा येथून महामंडळाची एस टी बसने नाशिक येथे जात असताना सीटाच्या खाली ठेवलेल्या बॅगेमध्ये सोन्याचे दागिने आणले होते, परंतु अचानक त्यांना उलटी व मळमळ होत असल्याने उलटी करण्यासाठी खाली उतरल्या. गर्दीचा फायदा घेत अज्ञात महिलांनी दागिने चोरून नेल्याचे घडलं आहे. नाशिक येथील मुंबई नाका महामार्ग येथे उतरून आपल्या बहिणीकडे सातपूरला निघाले असता घरी पोहोचल्यावर आपली बॅग तपासली असता त्यामधून सोन्याचे दागिने चोरून नेल्याचे लक्षात आले. त्यांनी लागलीच मुंबई नाका महामार्ग येथे पोहोचून महामार्ग डेपोमध्ये तक्रार दाखल केली व तसेच सातपूर पोलीस ठाणे येथे याबाबत रितसर तक्रार दाखल केली. मात्र एक महिना होऊन देखील या आरोपीचा शोध लागला नसल्याने महिलेने मुलाच्या भविष्यासाठी जमा करून ठेवलेले सोन्याचे दागिने चोरी गेल्याने मला न्याय मिळावा यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना विनंती केली आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना ममता पाटील यांनी अधिक माहिती दिली.
अ, मी ना नाशिक वरून म्हणजे आपलं डोंबिवलीवरून कसाऱ्या म्हणजे कसाऱ्यावरून बसमध्ये बसली. बस इलेक्ट्रिक बस होती एस टी महामंडळाची आणि त्या बसमध्ये मी अ, बॉम्बे नाक्याला उतरली. पण मला त्या प्रवासात आहे ना उलट्यांचा खूप त्रास झाला आणि त्या इलेक्ट्रिक बस असल्यामुळे काय झालं, उल अ, मला उलटी करायला जागा भेटली नाही. तर त्या संशयित ज्या लेडीज आहेत ना त्या माझ्या मागे बसलेल्या होत्या. तर त्यांनी मला फोर्स पण केला माझ्या सीटवर एका एकीने बसण्यासाठी, पण मला अ, माझा मुलगा सोबत होता तर मी मी जागा नाही दिली. तर त्यांनी माझ्या मागे बसल्या आणि मला ना काहीतरी स्प्रे केल्यासारखं जाणवलं आणि जसं मला त्या चक्कर यायला लागले, डोकं खूप दुखायला लागलं, मला मळमळ झाली, तर त्यांनीच मला सजेस्ट केलं की पुढे जा तुम्ही उलटी करा. मग मी उलटी करायला असं ड्रायव्हरकडे गेली. मग तिथे डोअर जवळ मी उलटी केली. उलटी करून मी प- पाच दहा पाच एक मिनिटं अशी थांबली, पाणी वगैरे घेतलं आणि मग मी मागे आली. तर त्या दरम्यान आहे ना मी म्हणजे अ, माझा कसारा ते नाशिकचा जो प्रवास होता ना त्या दरम्यान मी पाच सहा दहा उलट्या केल्या. तर त्या उलटीच्या काळात मी जा ये करत होती ना तर त्या महिलांनी माझ्या जागेवर येऊन बसल्या माझ्या मुलाजवळ आणि त्या दोन लेडीजनी त्यांना कव्हर केलं आणि माझ्या बॅगेतून सोनं लंपास केलं. पण ही गोष्ट माझा मुलगा लहान असल्यामुळे मला तो स्पष्ट सांगू शकला नाही. तो बोलला की त्या लेडीज आपल्या बॅ- बॅगेला हात लावत होत्या, बसल्या. कारण मी मला त्यांनी काहीतरी असं स्प्रे केल्यामुळे मला एवढा त्रास होत होता की मला सांगता पण ये- म्हणजे मला तिथे इतकं डोकं दुखत होतं की मला काही कळतच नव्हतं. मी जशी बसमधून बॉम्बे नाक्याला उतरली, मला त्रास होत असल्या कारणाने मी डायरेक्ट रिक्षा केली आणि अ, सातपूरला आली. सातपूरला आल्यावर मला माझ्या भावाच्या हळदी फंक्शनला जायचं होतं. तर मी फ्रेश होऊन बॅग खोलली कपडे वगैरे घालायला, तर माझं सोनं गायब. तर मी पहिल्या पहिल्या सेकंदाला मिस्टरांना फोन केला की असं असं झालंय असं. तिथे मी पहिले सगळं चेक केलं, बॅगेत चुकून इकडे तिकडे झालं काय, पण तिथे ते काही भेटलं नाही. मग मिस्टरांना फोन केला, त्यांना कामावरून मी घरी पाठवलं माझ्या स्वतःच्या राहत्या फ्लॅटवर. तिथे त्यांनी पूर्ण घर शोधलं, तिथे पण मला सोनं आढळलं नाही. मग मी मला लगेच म्हणजे मला जशी भानावर आली तसं कळालं की बसमध्येच हा प्रकार घडलाय आणि मुलांनी पण सांगितलं की त्या लेडीज आपल्या बॅगेला हे करत होत्या. मग मी तशी अ, धावत इथे गेली अ, बस डेपोला बॉम्बे नाक्याच्या. तर ते बोलले सीबीएसची बस आहे. मग सीबीएसच्या बस डेपोला गेली, सीबीएस वाले बोलले की तुम्ही बॉम्बे नाका पोलीस स्टेशनला जा. मग मी बॉम्बे नाका पोलीस स्टेशनला गेली, तर ते बोलतात तुम्हाला कळलं कुठे? मग मी सांगितलं की मला सातपूरला कळलं. सातपूरला कळलं तर ते बोलतात तुम्हाला सातपूरला केस करावी लागली. एवढा पाऊस चालू अस- होता. मी म्हटलं माझी केस तर तुम्ही नोंदवून घ्या. त्यांनी झिरो नंबरची माझी केस व- लिहून घेतली आणि ती इकडे वर्ग केली. तर ती केस लिहायला पण पूर्ण रात्र गेली, मी तिथे बसून राहिले. पाऊस एवढा चालू होता आणि लाईट नव्हती, मला प्रिंट भेटली नाही. मी परत दुसऱ्या दिवशी आली, ती प्रिंट घेतली, तिथून मी इकडे अ, सातपूर पोलीस स्टेशनला आली, त्यांच्याकडे ती केस वर्ग झाली. तर अ, आता ज्ञानेश्वर भडांगे म्हणून हे माझी केस बघतायत. पण ना आज त्या घटनेला पाच डिसेंबरला ती घटना घडली, आज त्या घटनेला एक महिना अ, एक चौदा पंधरा दिवस होत आले, पण अजूनही काही तपास नाही, काही नाही. आणि ते सगळं सोनं माझं म्हणजे माझे मिस्टर एक प्रायव्हेट कंपनीत जॉब करतात, मी हाऊसवाईफ आहे. आम्ही सगळी इन्व्हेस्ट आहे ना सोन्यात केलेली होती माझ्या भ- मुलाच्या भविष्यासाठी, कारण आम्ही ओपन कॅटेगरीत येतो. पुढे शिक्षणाचा विषय जर म्हणजे आला तर कुठे पैसे भरायला, म्हणजे ऍक्च्युली पूर्ण सात आठ वर्षाची कमाई जी होती ना ती मी माझ्या गोल्डमध्ये इन्व्हेस्ट केलेली होती.
या संदर्भात आपण नाशिक पोलीस आयुक्तांना काय आवाहन करतो?
की त्यांनी ना तपास हा मनापासून केला असता किंवा पूर्ण याच्यानी केला असताना आतापर्यंत संशयित महिलांचे आहेत ना अ, चेहरे, त्यांचं माझ्याशी बोलणं, माझ्याशी हुज्जत घालणं सगळं त्या सीसीटीव्हीत कॅप्चर झालंय. मी स्वतः जाऊन सीसीटीव्ही काढून आणून दिलेत, म्हणजे मला जे शक्य होईल ते. आणि मा- नाशिक हे शहर माझं नाहीये, मी इथे दुसऱ्यांकडे राहत होती. माझे तीन दिवस मी म्हणजे अ, म्हणतात ना उपाशी म्हटलं तरी चालेल असे अ, तेच कपडे घालून होती. माझ्या एवढ्याशा मुलाला घेऊन मी पोलीस स्टेशनच्या चकरा मारत होती. पण मला ना पाहिजे तसा अ, त्यांचा सपोर्ट काही भेटला नाही आणि माझ्या केसमध्ये त्यांनी पाहिजे तसं काही मदतच केली नाही.
किती तोळे गेले होते?
टोटल माझं तेरा तोळा गेलाय. माझा आठ तोळ्याचं मोठं मंगळसूत्र गेलंय, अडीच तोळ्याचा हार गेलाय, दोन अंगठ्या आहेत, झुमके जोड आहेत एक तोळ्याचे, कानातल्यांचा एक सहा सात ग्रॅमचा कानातल्यांचा जोड आहे. असं माझं टोटल सोनं आहे. आणि ते पण माझ्यासोबत आणण्याचं माझं घरचं लग्न होतं आणि गव्हर्नमेंटची बस होती. मी जागा उलटी होत होती म्हणून सोडली, नाहीतर मी जागा सोडली नसती. माझं एक एस टी महामंडळाला पण हे आव्हान आहे की त्यांनी ना त्या बसेस ज्या बनवल्या आहेत ना त्यांना विंडो ओपन होतील अशी पण सुविधा केली पाहिजे. जर कदाचित ती विंडो ओपन झाली असती तर मी उलटी करायला जागा सोडली नसती आणि जागा सोडली नसती तर माझ्यासोबत अपघात पण झाला नसता. तर ती बस पण एक चुकीच्या पद्धतीने बनवली आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
या संदर्भात पोलिसांनी आतापर्यंत जे पंचनाम्यामध्ये तुम्ही व्हिडिओ दिलाय तो त्या पंचनाम्यामध्ये संबंधित तो बस वाहक आहे त्यांना बोलवण्यात आलंय का?
त्या बस वाहकालाही बोलवलं नाही आणि बसच्या त्यांनी पंचनामाही केला नाही, त्यांनी इन्क्वायरी ती केलीच नाही. त्यांनी इन्क्वायरी फक्त काय केली, मी ज्या म्हणजे माझ्या ज्या बहिणीकडे किंवा त्यांच्याकडे गेली होती ना नातेवाईकांकडे, त्यांच्या घराचा मी स्वतः सांगते की माझं त्यांच्या घरात बॅग खोललीच नाही, मी डायरेक्ट खोलता सेकंदाच मला ते कळलं. तर त्यांनी त्या घराचा पंचनामा केला. म्हणजे माझ्या नातेवाईकांना एकंदरीत त्यांनी हॅरेसमेंट केली. ती एक त्यांना तो पंचनाम्याची कदापि गरज नव्हती, पण त्यांनी तो पंचनामा केला.
आता तुम्ही कुठून आलाय?
मी आता डोंबिवलीवरून आली आहे.
अशा किती चक्रा झाल्या तुमच्या?
अशा माझ्या दोन चक्रा झाल्या. आता माझा फोन तर ते उचलतच नाही, माझा फोन डायरेक्ट तोंडावर कट करतात. मेन पी आय आहेत ते पण माझा फोन कट करतात आणि जे माझा तपास अधिकारी आहेत ना ज्ञानेश्वर भडांगे म्हणून, ते पण फोन कट करतात. ते फक्त एवढंच सांगतात की काही लिंक लागली का तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. आज दीड महिना होत आला, त्यांना लिंकही लागली नाही आणि त्यांचा मला एकही स्वतःहून कॉल आला नाही. मग मला सांगा, ह्या प्रशासनाला जर म्हणजे यांच्यावर आपण विश्वास ठेवून यांना आपण ह्याच गोष्टींसाठी नेमलेला आहे, ते जर आम्हाला मदत करत नसतील तर आम्ही कोणाकडे जायचं मदतीसाठी, कोणाकडून अपेक्षा करायची?
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.